सुधागड डोंगरपट्टीत ग्रामस्थ भयभीत, वारंवार जमिनीचे हादरे, शासन मात्र गाढ झोपेत. भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभाग तातडीने गावाची पाहणी करावी, अन्यथा आंदोलनाची चेतावणी. पाली वाघोशी, Amit Gaikwad. सुधागड तालुक्यातील महागाव, चंदरगाव, कळकराई, भोप्याचीवाडी, खांडपोळी, वाघोशी, देऊळवाडी, कोंडप, कवेळेवाडी आदी गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वारंवार जमिनीला जबरदस्त हादरे बसत असून ग्रामस्थ दहशतीत दिवस काढत आहेत. शासनाकडून मात्र याबाबतीत कुठलीही ठोस हालचाल न झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. 6 महिन्यापूर्वी या गावाला मोठे हादरे बसले होते. त्यानंतर 12 सप्टेंबरपासून ते 13 व 15 सप्टेंबरपर्यंत दररोज जमिनीला हादरे बसत आहेत. या सततच्या धक्क्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थ प्रशासनाकडे वारंवार धाव घेत आहेत. तहसीलदार कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयाला व त्यांच्याकडून भूगर्भ तज्ज्ञांकडे पत्रव्यवहार झाल्याचे सांगण्यात येत असले तरी भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभाग पुणे यांनी आजवर गावाची पाहणीसुद्धा केली नाही. हे धक्कादायक वास्तव ग्रामस्थांच्या चिंतेत भर घालणारे आहे. त्यामुळे भविष्यात मोठा धोका उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान डोंगरपट्टी विभागातील सामाजिक कार्यकर्ते भास्कर पार्टे यांनी तहसीलदार कार्यालयात जाऊन नायब तहसीलदारांच्या समोर ग्रामस्थांच्या अडचणी मांडल्या. त्यानंतर त्यांनी भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागातील अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करताना आमच्या विभागात हजारो लोक राहतात, त्यांच्या जीवाची काळजी घ्या, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल असा इशारा दिला. ग्रामस्थांची एकच मागणी, भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाने तातडीने या गावामध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी व खऱ्या परिस्थितीचा अहवाल द्यावा. शासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास भीषण परिणामाची जबाबदारी थेट प्रशासनावर राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
जरा आता ते उपसरपंच जरा बोलतात.
साहेब नमस्ते. आत्ताचा जो साहेबांनी सांगितलेला जो प्रकार आहे हा गेली 6 महिन्यापासून तुमच्या कानावरती येतोय. 6 महिन्यापासून वरती ज्या भागामध्ये हा प्रकार घडतो त्या भागामध्ये माणसंच राहत आहेत, बाकी जनावरांचा तर वेगळाच विषय आहे, माणसंच राहत आहे. ती पूर्णपणे 6 महिन्यापासून भयभीत झाली आहे साहेब. एक टीम आपली गेली गेली अनेक दिवस मला एकच वारंवार सांगितलं जातोय, नाही डिपार्टमेंटनी कुणाला कळवलेलं आहे त्याच्या संदर्भातला विषय आणि एक टीम माणसांच्या समाधानकारक किंवा तिथला जाच घेण्यासाठी जर येऊ शकत नसेल तर आम्ही कोणाकडे वारंवार तक्रारी करायच्या?
नाही, त्यांची नाही, त्यांची नाही, युनिट हां, अवेअरनेस.
आम्हाला त्या ठिकाणी लोकांचे वारंवार प्रश्न येत आहेत की तुम्ही का झोपा काढता काय? तुम्हाला साधा एक जो विषय आहे, धक्क्याचा जो विषय आहे, तो मार्गी लावायचा विषय तुम्हाला त्याची सहनिष्ठा करता येत नाही. तुम्ही करता काय?
आत्ता आत्ता पण 1:15ला दोन धक्के आले.
आता आता दोन धक्के बसले, आम्ही वारंवार तेच ऐकत बसायचं का?
1:15ला
धक्के बसले, लोकांचा जीव मुठीत आहे हो साहेब. काहीतरी निष्कर्ष निघाला पाहिजे ना त्यातनं, माहिती तर झाली पाहिजे बाबा काय धोका नाही, काहीतरी आलं पाहिजे ना आम्हाला त्यातनं.
घाबरलेत लोक.
टीम तर आली पाहिजे निदान चेकअप करण्याला, लोकांना घेऊन आम्ही त्यांना तिथं जाऊ शकतो, पाहणी करू शकतो. बा आमच्याकडे कुणीतरी दखल घेतली एवढ्यापर्यंत काहीतरी विषय झाला पाहिजे ना साहेब. अजूनपर्यंत एक 6 महिन्यापासून एक टीम नाही येऊ शकत आपली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.